बायकोनं ताल मांडले,
माये
कायची चाल मांडली?
फैल फैल मांडले. स्वयंपाक करायचं नाही, पाणी तापवायचं नाही,
हा मग
नाही.
स्वयंपाक करायचं नाही, पाणी तापवायचं नाही.
हो
म्हटलं आता कशी होय हो, उठलं व
आले जीवावर तिच्या वाल्या.
एवढी शिक्षणवाली आहो मी, मी स्वयंपाक करू?
हा मी स्वयंपाक करणार नाही,
हा तुम्ही करा, तुम्ही पाणी पाणी भरा.
कपडे धुवा तुम्ही, पाणी भरा तुम्ही.
असा विचार आला. मी म्हणलं देवा देवा आता कसं करू, आता कसं करू?
कसं
म्हणून काय म्हणतो बघा,
सांगा काय नंदे हा गाडीच्या कपड्याच्या कामात
काय धुणार नाही कपडे. हा नाही नाही.
नाना तऱ्हेचे करते चाल.
बाई बाई बाई
अशी बायको होती हुशार.
बापरे.
नाना तऱ्हेचे करते चाल, सदा फुगवून बसते चाल. नाना तऱ्हे नाना तऱ्हेचे करते चाल, सदा फुगवून बसते गाल.
मन फुगवून बसते गाल, मन फुगवून बसते गाल,
नाना तऱ्हेचे करते चाल, सदा फुगवून बसते गाल.
सदा फुगवून बसते गाल, सदा फुगवून बसते गाल.
नाना तऱ्हेचे मग फुगवून गाल बसली.
मग
खूप चाल करून राहिले. म्हणलं कसं हो असं न कसं भगन,
तिला साडी नाही घेऊन दिला असेल तुम्ही.
जाते माहेरी निघून कुशाल.
हा
मग ते मी चालली जाईन. तर म्हणलं जा, जातेस तर जा ना, मग याचं नसेल तर जा, नाही येणार.
जा.
जाते माहेरी निघून खुशाल, खाण्या पिण्याचे मांडले हाल.
हो खाण्या पिण्याचे मांडले हाल, खाण्या पिण्याचे मांडले हाल,
जाते माहेरी निघून खुशाल, खाण्या पिण्याचे मांडले हाल.
खाण्या पिण्याचे मांडले हाल, खाण्या पिण्याचे मांडले हाल.
हा तिच्या मताने वागू लागलो.
हो वागले तुम्ही
म्हणलं देवा गलती माही झाली, माझी झाली. तिच्या मताने वागलो नसतो, ऐकलो नसतो, हे डोक्यावर बसली नसती. तरी पण चला काही असं सुधरून जाईल येईल. तिच्या मताने वागू लागलो,
असं
तिच्या मताने वागू लागलो,
मग काय झालं?
म्हणून बायको सुटली सैल, असा घोटाळा होईल. मला माहित नव्हता पहिलं असा घोटाळा होईल.
हसी खुशीने लग्न केलं, आई कुकुराचे पाहिलं असा घोटाळा होईल, मला माहित नव्हतं पहिलं असा घोटाळा होईल.
शेवटचं कडवं आहे. म्हणलं गेली ना जाऊ द्या.
हो. मग
जाऊ द्या.
म्हणलं आता हिची सोडचिठ्ठी द्यायची,
सोडचिठ्ठी
करायचं.
सोडचिठ्ठी द्यायची. हे काय सोडचिठ्ठी द्यायची, माया कामाची बायको नाही म्हणून मी टाकली कोर्टात केस, केस टाकली सोडचिठ्ठी घ्यायसाठी.
नाही. केस अशी कशी सांगा मग.
हा गोष्ट तेच आली ना.
हा असं कशी सोडचिठ्ठी घे
मग आता हे ठेवली बी इले, इले चारीन का, फसल तर गेली शेतीची.
मग
म्हणून म्हणलं सोडचिठ्ठी घेणे चांगलं आहे आणि एकटं राहणं चांगलं आहे सर.
मग का केले? मग सोडचिठ्ठी घेतल्या असं संट्या बाई बंट्या असं.
कोई बी खाणार कोई बी सोना. हो तसं नाही हो.
हा
हा म्हणून चला म्हणलं केस टाकून घेतो. बोलावलं तिले, बोलावलं कोर्टामध्ये, नोटीस केला, आली.
हा कसं झालं
मग काय झालं बघ,
काय झालं?
सांगा.
तिनं कोणता विचार केला आणखी.
कोणता?
सोळ शेवटी केस मी कोर्टात गेली, शेवटी को शेवटी केस मी कोर्टात नेली, सोळ चिठ्ठी घेण्यास भेली.
मग केस अगं बाई
सोळा चिठी घेण्यात बेली, सोळा चिठी घेण्यात बेली,
हो सोळ चिठ्ठी शेवटी केस मी कोर्टात नेली, सोळ चिठ्ठी घेण्यास भेली.
हा अगी माय
सोळा चिठी घेण्यात बेली, सोळा चिठी घेण्यात बेली.
कोर्ट विचारे दिले, बाई म्हणे तुले नांदायचं आहे का नाही, त्रास कोणता आहे म्हणे या माणसाला, हा सोडचिठी घ्यायला आला.
हा हा असं काय म्हण काय
नाही म्हणे मी सोडचिठी घेणार नाही. सोडटी घेशील नाही मग त्याची फसल गेली तू खाशील का?
हा खाशीन का मग
का खाशील म्हणे, त्याच्या घराचे कौलं उलटे केले तू ना,
झाले उलटे
कौलं उलटे केले ना, आता का करशील जाऊन, घेऊन टाक म्हणे सोडचिठ्ठी.
सारे.
पण नाही म्हणे मी सोडचिठ्ठी घेणार नाही.
मग काम नाही केलं ती सोड चिठ्ठी?
सोडचिठ्ठी घेत नाहीस तर आता का करशील, मला मोठा विचार पडला देवा.
मग तुम्ही काय केलं?
म्हणे मोरेश्वर ठेवू कसा मी,
हा
म्हणे मोरेश्वर ठेवू कसा मी, झाले घराचे उलटे कौल, होईल, झाले घराचे उलटे कौल, असा घोटाळा होईल.
मग अगे माय
गेलं गेलं लग्न केलं, बायको झुकली चल असा घोटाळा होईल, मला माहित नव्हतं पहिलं असा घोटाळा होईल.
अशी गोष्ट झाली दादा. म्हणून जिचे आचार विचार शुद्ध तोच खरा बुद्ध.
हा
भलाई काळी डोंबडी असन तरी मागाची त्या मुलीला, पण तिच्या रूपावर पाहून खपायचं नाही ना, जमायचं नाही.
हो हो नाही.
काही काही अशा मुली निघतात म्हणून भेट नाहीत माणसाला.
बुरं बुरं मासी सडन वास.
म्हणून आमच्या तागडे साहेबाची एक छोटस फरमाईश आहे, एक चौताली म्हणा. हो काना बाबू काना, हा रघुनाथजी रोशन खेळे, रघुनाथजी रोशन खेळे दुधाळा यांच्याकडून शंभर रुपयाची मिळाली. तसेच आमचे व्यंकटरावजी shahir साहेब, व्यंकटरावजी गजबे shahir साहेब यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाची भेट आली. पार्टी धन्यवाद देत आहे, सदस्य प्रणाम. तसेच आमचे अजून कोण, हो पहा बघा, आपल्या खेळतो आपण बी जुवा, पण त्या काळात चौसर बाजी होती. म्हणून शंकरजी म्हणे पार्वतीला, पार्वती आपल्याला आज चौसर खेळायचं आहे, आज चौसर खेळायचं आहे. म्हणून म्हणते ठीक आहे चौसर खेळू, पण गोष्ट अशी आहे.